उमरेड येथील ॲल्युमिनियम फाईल कंपनीच्या स्फोटात 7 कामगारांचा मृत्यू. उमरेड येथील MMP कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात मृत्यूंच्या संख्येत वाढ. 7 कामगार मृत्युमुखी पावले तर 3ची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती पडत आहे आणि 2 कामगारांचा शोध सुरूच आहे. सदर घटना शुक्रवार 11 एप्रिल 2025ला 6 वाजताच्या सुमारास घडली. सायंकाळी या घटना घडताच बचाव कार्य सुरू झाले. यामध्ये ॲम्ब्युलन्स कंपनीकडे धावा घेण्यास सुरुवात केली. MMP MIDCमध्ये स्फोट झालेल्या बिल्डिंगमध्ये एकूण 23 कामगार होते. काही कामगार आग लागताच बाहेर पडले तर काहींना बाहेर निघण्याची संधी मिळालेली नाही आणि त्यामुळे आगीमध्ये कामगार होरपले. सर्व कामगारांना खाजगी आणि नागपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार करण्याकरिता नेण्यात आले होते. त्यातच 7 कामगारांचा मृत्यू झाला आणि 3 कामगारांची प्रकृती अतिशय नाजूक असल्याचे समोर आलेले आहे आणि 2 कामगारांचा शोध सुरूच आहे. त्यातच एका कामगाराची संपूर्ण भाजल्यामुळे ओळख पटू शकलेली नाही. महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मृतकांच्या परिवारास शासनाकडून 5 लाख रुपये आणि कंपनीकडून 55 लाख रुपये मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे आणि कुटुंबातील एका व्यक्तीला कायमस्वरूपी काम देण्याचे आश्वासन दिले आहे. जखमींना 30 लाख रुपये मिळवून देण्याची आश्वासने दिले तर जखमी झालेल्यांच्या उपचारांसाठी मेडिकलचा सर्व खर्च कंपनी करणार आहे. अजूनही 3 कामगारांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती येत आहे. सदर स्फोट कशामुळे झाले याचे अजूनही कारण कळू शकलेले नाही. त्यातच येथील स्थानिक आमदारांनी कंपनी व्यवस्थापनावर या स्फोटाचा ठिकरा फोडला आहे. अनुभवी कामगारांना काढून टाकून पैसे वाचवण्याकरता बिगर अनुभवी कामगारांना मोठमोठी मशीने त्यांच्या हातात दिल्या जातो. त्यांना त्याबद्दल काहीही माहिती नसते, मात्र व्यवस्थापक समोर येणाऱ्या धोक्याची काहीही चिंता करीत नाही आणि त्यामुळे हा मोठा स्फोट झाला असे स्थानिक गावकऱ्यांचे आणि आमदारांचे ठाम मत आहे.
उमरेड MIDCतील MMP ही ॲल्युमिनियम फाईल आणि पावडर तयार करणारी कंपनी आहे. ॲल्युमिनियम फाईल आणि पावडरचा वापर पॅकेजिंगसाठी करण्यात येतो. या कंपनीत 4 युनिट आहेत. ज्या ठिकाणी स्फोट झाला तिथे 23 कामगार सकाळच्या पाळीत काम करीत होते.
उमरेड MMP company में हुआ ब्लास्ट. उमरेड MIDC की MMP company, वहाँ हुआ यह ब्लास्ट. बहुत भयानक ब्लास्ट हुआ है.
या कंपनीमध्ये एका पाळीला 150 लोक काम करीत असतात. या कंपनीचे संचालक विनोद खंडेलवाल आहेत, तर ललित भंडारी मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. कित्येकांचे घर उद्ध्वस्त झाले आहे. मोबदल्यात पैसे जरी का मिळतील, परंतु पैशाने जीव विकत घेता येणार नाही. त्यांच्या घरातील आनंद मात्र विकत घेता येणार नाही. यानंतर अशी घटना घडू नये याकरिता सरकारने सकारात्मक पाऊल उचलणे फार गरजेचं आहे. नाहीतर अजूनही गरिबांचे बळी असेच घेतले जातील. आपण पाहत आहात MH 36 live.